सुरू होणार आहे. धन्यवाद रोहन दिलेल्या या माहितीबद्दल. वळूया पुढच्या बातमीकडे. बातमी आहे ठाण्यातून. ठाण्यामध्ये घोडबंदर रोड या रोडवर कायमच वाहनांची प्रचंड गर्दी असते आणि याच रोडवर प्रचंड खड्डे पडलेले आहेत. घोडबंदर मार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलेलं आहे. अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे आहेत, त्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. सर्वसामान्य वाहन चालकांना याचा प्रचंड त्रास होतोय. तर इथल्या स्थानिक नागरिकांना सुद्धा याच खड्डेमय रस्त्यावरून प्रवास करावा लागतोय. तीन तीन मंत्री ठाण्याला असून सुद्धा रस्त्याची दुरावस्था झालेली आहे, त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. ठाण्याला स्मार्ट सिटी म्हणून पाहिलं जातं, मात्र याच ठिकाणच्या घोडबंदर रोडवर प्रचंड खड्डे आहेत. हा घोडबंदर रोड नेमका कुठे आहे ते सुरुवातीला पाहूयात. ठाण्यातील ठाणे ते मीरा भाईंदर जोडणारा हा घोडबंदर रोड, एका बाजूला खाडी आणि त्याच्या बाजूला हा रस्ता आहे आणि प्रचंड या मार्गावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळं इथून प्रवास करताना सर्वसामान्य वाहन चालकांना, नागरिकांना प्रचंड त्रास होतोय. ठाण्यामध्ये घोडबंदरवासीय वाहतूक कोंडीमध्ये अडकतात, तर या खड्ड्यांच्या साम्राज्यामुळे हे सर्व नागरिक त्रस्त आहेत. मागील अनेक वर्षांपासून अनेक उपाययोजना करूनही घोडबंदर मार्गावरील खड्डे आणि या मार्गावरील दुरावस्था जैसे थेच आहे. घोडबंदर मार्गावरील खड्ड्यांसाठी आणि वाहतूक कोंडीसाठी अनेक वेळा अनेक राजकीय पक्षांकडून आंदोलन करूनही प्रशासनाचा मात्र याकडे कायमच दुर्लक्ष राहिलंय. आता या रस्त्याच्या दुरावस्था आणि वाहतूक कोंडीला नागरिक त्रासलेले आहेत. नागरिकांनी संताप व्यक्त केलाय आणि घोडबंदर मार्गावरील समस्येवर तोडगा काढला नाही तर जनआक्रोश आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा घोडबंदर वासियांनी दिलेला आहे. तर याच रस्त्यावरून अनेक सिने कलाकार प्रवास करत असतात. सिने कलाकारांनी सुद्धा या रस्त्याचा, या सिने कलाकारांना फटका बसलेला आहे, त्यांनी सुद्धा संताप व्यक्त केलाय. मराठी अभिनेत्री रुपाली भोसले यांनी नुकताच समाज माध्यमावर एक व्हिडिओ शेअर करत घोडबंदर रस्त्यावरील स्थितीवर तीव्र संताप व्यक्त केला. त्यांच्या मते घोडबंदर रस्त्याची काय अवस्था आहे, किती वर्ष असा प्रवास करायचा असा सवाल त्यांनी उपस्थित केला. रुपाली भोसले यांनी यापूर्वी आई कुठे काय करते या मालिकेसाठी विरारहून ठाण्यापर्यंत सतत प्रवास केला होता. त्या काळातही घोडबंदर रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य होतं आणि प्रवास त्रासदायक होता असं त्यांनी म्हटलंय. अभिनेत्री रुपाली ठोम रुपाली भोसले यांच्या आधी देखील काही कलाकारांनी अशाच प्रकारच्या पोस्ट शेअर करत ठाण्यातील वाहतूक कोंडी आणि रस्त्याच्या दुरावस्थेबाबत नाराजी ही व्यक्त केली होती. तर या घोडबंदर रोडवर प्रचंड खड्डे आहेत, याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसतोयच, सोबतच सिने अभिनेत्री सिने कलाकार या मार्गावरून मोठ्या प्रमाणात प्रवास करतात, मीरा भाईंदर या ठिकाणी जात असतात, ठाण्यामध्ये येत असतात. यावेळेस या सिने कलाकारांना सुद्धा याचा मोठा फटका बसतोय, त्यांनी सुद्धा संताप व्यक्त केलेला आहे. इतकं सगळं होऊन सुद्धा या महामार्गावरील खड्डे मात्र बुजवले जात नाहीत. प्रशासन दुर्लक्ष करते का असा सवाल इथल्या नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. नागरिकांनी संताप सुद्धा व्यक्त केलेला आहे. घोडबंदर रोडवर मोठे खड्डे पडलेले आहेत, त्यामुळं इथल्या नागरिकांनी आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा दिलाय.
तर अभिनेत्री रुपाली भोसले यांनी सुद्धा संताप व्यक्त केला. त्यांनी या रस्त्याचा एक व्हिडिओ सुद्धा शेअर केला होता. रस्त्यावर कशा प्रकारे मोठमोठे खड्डे पडलेत या संदर्भातील तो व्हिडिओ होता आणि त्यांनी सुद्धा संताप व्यक्त केला होता. त्यांना विरार ते ठाणे असा नेहमी या रस्त्यावरून प्रवास करावा लागत होता. हा प्रवास करताना किती त्रास होत होता, किती अडचणींचा सामना करावा लागत होता हे सुद्धा त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं. तर रुपाली भोसले अभिनेत्री थोड्याच वेळात आपल्यासोबत जोडल्या जातील. आपण त्यांच्याकडून त्यांना या कालावधीमध्ये या महामार्गावरून प्रवास करताना कसा त्रास सहन करावा लागत होता हे समजून घेऊच. मात्र हे दृश्य आहेत घोडबंदर रोडवर मोठमोठे खड्डे पडलेत, त्यामुळे सर्वसामान्य वाहन चालकांसोबतच सिने कलाकारांना सुद्धा याचा मोठा फटका बसतोय. अनेक अडचणींचा सामना हा करावा लागतोय. आपल्यासोबत अभिनेत्री रुपाली भोसले ह्या जोडलेल्या आहेत. रुपालीताई, तुम्ही एक व्हिडिओ शेअर केला होता आणि या रस्त्याची दुरावस्था, खड्ड्यांमुळे होणारा त्रास हा सांगितला होता. काय नेमका या महामार्गावरून प्रवास करताना त्रास होतो?
काय त्रास होतो तो मी व्हिडिओद्वारे सगळ्यांना दाखवलंच आहे की रस्ता म्हणूच नाही आपण त्या काय म्हणायचं हा प्रश्न आहे.
हो
म्हणजे मला खरं तर आपले जे आमदार आहेत किंवा माननीय मुख्यमंत्री आहेत किंवा नितीनजी गडकरी आहेत, ह्या सगळ्यांना मला विचारायचं की तुम्ही या रस्त्यांवर प्रवास करता का? आणि जर करत असते करत असाल तुम्ही ते या रस्त्यांवर प्रवास, तर तुम्हाला ही अवस्था दिसत नाहीये का?
जी
म्हणजे जिथे आपल्याला वीस मिनिटं अर्धा तास लागतो पोहोचायला, तिथे दोन दोन तास तुम्ही प्रवास करता.
हां रुपालीताई, तुम्ही आई कुठे काय काम आई कुठे काय करते या मालिकेमध्ये काम केलेलं आहे, त्यावेळेस या महामार्गावरून अनेक वेळा प्रवास केलेला आहे. हा या खड हे रस्त्यावरील खड्डे हे याच वर्षी आहेत की गेल्या अनेक वर्षांपासून आहेत?
अहो, मी पाच वर्ष आई कुठे काय करते ला त्या रस्त्यावरनं मी यायचे विरारहून, तेव्हा सुद्धा या रस्त्याचं काम चालू होतं आणि आजही त्या रस्त्याचं कामच चालू आहे. म्हणजे काम काय कधी संपणार आहे काम आणि कधी तो तुम्ही महामार्ग म्हणताय, महामार्ग नाहीये तो,
हम्म रुपालीताई, शेवटचा प्रश्न.
त्याला महामार्ग म्हणण्यात काहीच अर्थ नाहीये.
बरं, शेवटचा प्रश्न, काय तुम्ही मागणी कराल प्रशासनाकडे?
काय मागणी म्हणजे तो आपण रोड टॅक्स भरतो, आपण या सगळ्या गोष्टी करतो, ह्या नॉमिनल गोष्टी आहेत की रस्ते व्यवस्थित असणं, तिथे अपघात झाला किंवा काही झालं, खड्डा, आज मी आज परत त्याच रस्त्याने प्रवास केला तेव्हा भला मोठा खड्डा म्हणजे तो दिसणार नाही अंधारात, इतका मोठा खड्डा होता.
खरंय खरंय. हम्म हो
जर बाईकचा ऍक्सिडेंट झाला, ट्रक तिथनं जातात, आपल्या गाड्या जातात, काही झालं तर काय म्हणजे काय बघायला लागणार आहे. बरं, मला हे म्हणायचंय आपल्या ज्यांना कोणाला हा हा निरोप पोहोचणार आहे त्यांना मला रिक्वेस्ट करायची आहे की हे जे ट्रक आहेत, हे जे कंटेनर्स आहेत, यांची काहीतरी वेळ असेल ना की हे दिवसभर आपले राजरोसपणे त्या रस्त्यांवरनं फिरणार आहेत, किंवा त्यांच्यासाठीचा वेगळा मार्ग तुम्ही ओपन करून द्या जेणेकरून हा रस्ता नॉर्मल लोकांसाठीचा अवेलेबल होईल.
खरं. हम्म हम्म बरोबर आहे, नक्की.
आणि म्हणजे हे नुसता हा एवढाच घोडबंदरचाच प्रॉब्लेम नाहीये.
हम्म
त्या दिवशी आम्ही नारायणगावला गेलो होतो, तिथनं आम्ही समृद्धी महामार्गावरनं येत होतो, तिकडे नॉर्मल सर्व्हिसेस नाही आहेत हो.
हम्म हम्म
त्या रोडला जर काही झालं, तुमची गाडी ब्रेकडाऊन झाली किंवा काही झालं तर तुमच्याकडे सर्व्हिसेस नाही आहेत त्या रोडला. पेट्रोल पंप अख्खा महामार्ग क्रॉस केल्यानंतर तुमच्याकडे पेट्रोल पंप आहे. मग कसले आपण टोल आणि या सगळ्या गोष्टी भरतो.
नक्कीच,
किंवा अटल सेतूचं जरी घेतलं, वॉशरूम नाहीये तिथे, म्हणजे काय करायचं?
खरंय, नक्कीच.
हे नॉर्मल नॉर्मल नॉमिनल गोष्टी आहेत.
तर या घोडबंदर रोडवरती जे खड्डे पडलेले आहेत त्यावर उपाययोजना होणं गरजेचं आहे. रुपाली भोसलेताई, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर या घोडबंदर रोडवरील खड्ड्यांचा केवळ सिने कलाकारांनाच त्रास होतो असं नाही, तर सर्वसामान्य सुद्धा या खड्ड्यांमुळे अनेक अडचणींचा सामना करतायत. सर्वसामान्यांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
सर, किती वर्षांपासून आपण या घोडबंदरवर राहता आणि किती वर्षांपासून ही समस्या जी आहे, कारण खड्ड्यांचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात आहे आणि या ठिकाणी वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होते.
तर म्हणजे हा भाग जर झाला तर हा जे एन पी टी ला प्रमुख आणि एअरपोर्टला जोडणारा भाग झाला आणि या भागाने जे जाणारी मोठी वाहतूक आहे, खरं सम-, समस्या आहे तर हे जे रस्ते आहेत हे हेवी व्हेकलसाठी कॅपेबलच नाहीये. आज बनवलं तर दोन दिवसांनी खड्डा पडतो आणि ब-, मोठे अपघात होतात. नुसती एक गाडी जरी बाजूला उभी असली तरी त्याची रांग आमच्या वसई विरारपर्यंत जाते आणि याची मोठा फटका दोन दोन तीन तीन तास आणि शाळकरी आणि मुलांना मोठ्या प्रमाणात पडतो.
एकंदरीत माझ्यासोबत काही गृहिणी देखील आहेत, कामावर जाणाऱ्या महिला देखील आहेत. ताई, आपण ज्यावेळेस कामावर जातो त्यानंतर कामावरून घरी यायचा टायमिंग नसतो, कारण घरात आल्यानंतर कोणत्याही महिलेला जेवण बनवावं लागतं. मात्र या घोडबंदरच्या वाहतूक कोंडीमुळे मोठा मनस्ताप या महिला वर्गाला मोठ्या प्रमाणात होतो.
हो, नक्कीच. आज तुम्ही बघताय की किती महिला वर्ग, सिनियर सिटीजन आमच्या बरोबर आले. आम्ही घोडबंदर रोडचे रहिवासी आहोत आणि सकाळपासून ते रात्रपर्यंत आम्हाला हा त्रास भोगावा लागतो. तुम्ही बघितलं तर रुमाबाई सोसायटीची गेट आहे, तिथे मोठे मोठे खड्डे आहे. मुलं शाळेत घेऊन जातात स्कूटरवर बायका, किती बायकांचा ऍक्सिडेंट, मुलांचा सकट त्यांचा खूप मोठे ऍक्सिडेंट झाले, हातपाय फ्रॅक्चर झाले, खूप नुकसान झाले. आज आमचे रुमाबारीचे रहिवासी सगळे महिला पण तुम्ही बघताय आले आहेत, ज्यांनी हा त्रास भोगतायत. तर मला तेवढ्याच प्रशासनाला सांगायचं आहे की किती बायकांनी त्रास सहन करायचा. महागाई तर आहेच, पण मंत्री आमचे मोठे मोठे मंत्री ठाण्याचे आहेत, ते या रोडवरून जातात. आम्हाला बस खाली लाल दिवे आणि त्यांच्या गाड्यांचा आवाज ऐकायला येतो, पण आमच्या रस्त्याची काही सुधारणा होत नाही. आम्ही महिला वर्गाने किती आक्रोश आणि कुठे करायचा?
कुणाल भोईटे, Jai Maharashtra news, Thane.
तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष सुशांत पाटील जे जोडलेले आहेत. सुशांतजी, तुमचं जय महाराष्ट्रामध्ये स्वागत. दरवेळेस पावसाळा सुरू झाला की पहिला प्रश्न असतो तो खड्ड्यांचा, आणि या खड्ड्यांमुळे अनेक अपघात सुद्धा घडलेले आहेत. आपण आता सिने कलाकारांचा सुद्धा संताप ऐकलेला आहे, सर्वसामान्य नागरिकांचा तिथला संताप ऐकलेला आहे. हे दरवर्षी असं का होतं? कायमस्वरूपी उपाय यावर का होत नाहीये?
खरं म्हणजे हे घोडबंदरचे खड्डे आहेत ते मोठ्या अवजड वाहनांमुळे होत आहेत.
बरोबर आहे.
एवढी मेट्रो मेट्रो सिटी आहे, या मेट्रो सिटीमध्ये हे जेएनपीटीचे ट्रक या मार्ग महामार्गाद्वारे जातात आणि हे एक खरं मृत्यूचा सापळा आहे ह्या घोडबंदर आणि मीरा भाईंदरच्या मधोमध, तो म्हणजे गायमुख घाट.
हम्म
या गायमुख घाटाला घाटामध्ये दोन हजार चोवीस ला दिनांक एक मे दोन हजार चोवीस ते चोवीस मे जो चोवीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत वाहतूक बंद केली होती आणि मोठं काहीतरी घोषणा केलं होतं की असा आम्ही रोड बनवू का हा कधी खड्डा पडणारच नाही.
हम्म
अवघ्या एक महिन्याच्या यात या घाटावर पूर्णपणे खड्डे पडले आणि ह्याचाच परिणाम ट्रॅफिकचा घोडबंदर घाटामध्ये आणि घोडबंदर रोड ठाण्यामध्ये होतोय. मला असं सांगायचं आहे का नेहमी नेहमी या म्हणजे बारा महिने या खड्ड्यांचं आणि रस्त्यांचं काम चालू असतं.
हम्म
एक जर कुठली योजना बनवता तर त्या योजनेमध्ये जाताना ह्या गाड्या डायव्हर्ट करण्याचं कुठे काम होत नाही. प्रामुख्याने मी तुम्हाला सांगू इच्छितो की प्रत्येक ठाणे आणि वसई विरारवाल्यांना माहिती असेल की भाईंदरपाडा नाक्यावर घोडबंदर रोडवर मला तरी वाटते सात ते आठ पोलीस उभे असतात ट्रॅफिक हवालदार, आणि हे पोलीस फक्त गाड्या अडवण्याचं काम करतात.
हम्म बरं,
मात्र ही ट्रॅफिक सोडवण्यासाठी कोणी पुढाकार घेत नाही. एक जरी गाडी बंद पडली तर मुंबई अहमदाबाद महामार्ग हा जाम होतो आणि वसई विरार ते ठाणे पोचायला तीन तीन चार चार तास लागतात.
बरोबर आहे.
आणि आज नाही तर गुगल मॅपचे जर तुम्ही लोकेशन बघितले तर नेहमी ह्या रांगा तीन ते चार तासाच्या नेहमी असतात. प्रामुख्याने मुद्दा असा आहे की पोलीस प्रशासन आणि ही यंत्रणा हे ट्रॅफिक खुली करण्यासाठी असतात का सर्वसामान्यांना दंड करण्यासाठी? गायमुखच्या चढणीवर इकडे मंत्रिपदासाठी चढावड होते, पण हेच लोकप्रतिनिधी ह्या मार्गे महामार्गाद्वारे जातात, अनेक हे श्रेय घेण्याचं काम करतात. मग ट्रॅफिकचं श्रेय घेण्याचं काम नक्की जबाबदारी कोणाची आहे? आम्ही जर आंदोलन करण्याचं पुकारलं तर एक एक प्रशासन याचं त्याचं नाव सांगतो, म्हणजे सोसायचं आम्ही आणि भोगायचं सुद्धा आम्ही आणि टॅक्स सुद्धा आम्ही भरायचा.
हम्म
इकडे साधी एक क्रेन गाडी एक बंद पडली तरी ती काढण्यासाठी पाच पाच तास लागतात. हे रेकॉर्ड आहे.
हम्म
ह्या रेकॉर्डमध्ये मुंबई ला लगत हे महान मीरा भाईंदर महापालिकेची हद्द आहे, ठाण्याची हद्द आहे, दोन्ही बाजूला कमिशनरेट आहेत, पण कोणी कोणाची जबाबदारी घ्यायला बघत नाहीये, का समजत नाही. मात्र जर गाडी बंद पडली तर नावाला फोटो काढून करायचं. आम्ही येता जाता आम्ही ट्विट करतो. आता बघा रेकॉर्ड काढलं तर दर दर टायमाला दर दिवशी एक एक अपघात होतात आणि मृत्युमुखी पावतात.
जी
मला समजत नाही हा रोड कायमस्वरूपी का बंद होत नाही? इकडे वन विभागाचं काही अधिकारी सांगतात का वन विभागाची हरकत असते, मग या वन विभागावर चाळी बनतात, अतिक्रमण होतात, रिसॉर्ट्स होतात, तेव्हा वन विभाग ही एवढी सतर्कता पाळत नाही.
हम्म
म्हणजे सर्वसामान्यांना त्रास जिकडे होतो. आणि प्रामुख्याने मी सांगतो की एवढ्या अधिवेशनात, ह्या पावसाळी अधिवेशनात ह्या रोडचं काही उच्चार झाला नाही. एवढा महामार्ग त्रसलेला असतो, शाळकरी.
जी मात्र सुशांतजी, तुम्ही एक मार्ग सांगितलेला आहे, अवजड वाहनांना जर पर्यायी मार्ग वापरला तर या रस्त्यावरील खड्डे कमी होतील, वाहतूक कोंडी कमी होईल. मात्र अवजड वाहनांसाठी पर्यायी मार्ग आहे?
आहे ना, विरारवरून शिरसाड मार्ग, शिरसाड विरार हायवे ते आमने फाटा जो मुंबई वडोदरा एक्सप्रेस आहे त्या महामार्गाद्वारे जर हे झालं असतं, हे जे आता काम चालू आहे
हम्म हम्म ठीक आहे. आणि सुशांतजी, त्यामुळे इथले खड्डे कमी होऊ शकतात की खड्डे पडणारच आहेत?
शंभर टक्के कमी, शंभर टक्के कमी होतात, कारण पन्नास पन्नास साठ साठ टनचे ट्रेलर कंटेनर येतात.
हम्म हम्म
आज जर खड्डा भरला तर दुसऱ्या दिवशी ह्याच अवजड वाहनांमुळे खड्डा उखडला जातो. पण यांनी जो मटेरियल वापरला पाहिजे अवजड वाहनांसाठी तो वापरत नाही.
हम्म
मात्र दंड करण्यासाठी कायदे आहेत सर्वसामान्यांना, पण हे जे प्रामुख्याने घेतलं पाहिजे, मुंबई च्या बाहेर गाड्या ज्या डायव्हर्ट केल्या पाहिजेत त्या होऊ शकतात आणि ते प्लॅनिंग मध्ये आहे, पण प्रशासन याच्यावर सिरियसनेस नाही घेत आहे.
जी ठीक आहे, ठीक ठीक आहे सुशांतजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल, सांगितलेल्या मार्गाबद्दल. तर ठाण्याच्या घोडबंदर रोडवर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि त्याचा त्याच्यावरचा उपाय सुद्धा सुशांत पाटील यांनी सांगितलेला आहे. अवजड वाहनांमुळे हे खड्डे पडलेले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे आणि ते खरं सुद्धा आहे. अभिनेत्री यांनी सुद्धा तोच मुद्दा सांगितला होता, अवजड वाहनं मोठ्या प्रमाणात असतात त्यामुळे हे खड्डे पडलेले आहेत आणि वाहतूक कोंडी सुद्धा त्यामुळे होती आहे. प्रशासनाला विनंती असेल की या मार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आणि या मार्गावरचे खड्डे हे कमी व्हावेत किंवा बुजवण्यासाठी आणि ते पुढे पडूच नयेत यासाठी काही मार्ग असेल तर तो तुम्ही सुद्धा शोधा आणि हा मार्ग वाहतूक कोंडीमुक्त करा. तर जनता रिपोर्टरमध्ये या भागात वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी बघत राहा जय महाराष्ट्र.